बालमित्रांनो, मी आज तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. प्रश्न समजून घ्यायचा आणि मग उत्तर सांगायचं. विचारू का प्रश्न? ठीक आहे. प्रश्न आहे बघा, एक शेळी आहे, त्या शेळीला तीन पाय आहेत. एक शेळी आहे, त्या शेळीला तीन पाय आहेत, तर अकरा शेळ्यांचे पाय किती? प्रश्न समजून घ्या. अकरा शेळ्यांचे पाय किती? किती आहेत रे पाय? किती होतील अकरा शेळ्यांचे पाय? हा शुभम.
तीस.
तीस. हां, तू सांग.
तेहतीस.
तेहतीस. अभिनव.
तेहतीस.
तेहतीस. हां स्वराज.
तेहतीस.
ईश्वरी.
तेहतीस.
तेहतीस हे उत्तर चुकीचं आहे. विचार करा. आणखीन एकदा प्रश्न सांगू का? एका शेळीला फक्त तीन पाय आहेत, तर अकरा शेळ्यांना पाय किती? एका शेळीला तीन पाय आहेत, मग अकरा शेळ्यांचे पाय किती? निर्जा, तू सांग बर.
एका शेळीला त्रेचाळीस.
उत्तर सांग मला आधी.
त्रेचाळीस.
किती पाय आहेत एकूण?
त्रेचाळीस.
कसे त्रेचाळीस होतात?
एका शेळीला तीन पाय आणि दहा राहिले त्यांना चार चार पाय आहेत.
म्हणजे हां.
ते मिळून झाले चाळीस आणि त्यात तीन मिसळले की त्रेचाळीस.
बरोबर. बघा, म्हणजे मी काय म्हणलं होतं तुम्हाला, एका शेळीला तीन पाय आहेत. मी सर्व शेळ्याला म्हणलं का? नाही. मग राहिलेल्या दहा शेळ्यांना किती पाय आहेत? चार चार. म्हणजे ते दहा शेळ्यांचे पाय झाले चाळीस आणि त्या एका शेळीचे तीन पाय झाले एकूण पाय मग हां, बरोबर आहे ना निर्जाचं उत्तर?
त्रेचाळीस.
मग निर्जासाठी एक झकास क्लॅप द्या.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.